तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत अशी करंजी कशी तयार करायची त्याची step by step perfect recipe मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. करंजी छान क्रिस्पी पापुद्रे असणारी खुसखुशीत होण्यासाठी पिठामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ ॲड करणार आहे. हा सिक्रेट पदार्थ घालून आपण पीठ भिजवणार आहोत. सर्वात प्रथम आपण करंजीच्या आवरणाचं पीठ तयार करून घेऊ, परंतु त्याआधी Chhayas Cook Time चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपण 2 कप म्हणजेच वजनी मोजलं तर 200 ग्रॅम प्रमाणात मैदा घेतलेला आहे. 200 ग्रॅम मैद्यासाठी 2 चमचे साधारण 50 ग्रॅम इतका 0 नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे खुसखुशीत असं तुमचं करंजीचं बाहेरील आवरण तयार होईल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तीनही जिन्नस छान एकत्र करून घेतलेले आहेत. बऱ्याच जणांना मैदा आवडत नाही तेव्हा तुम्ही सारख्याच प्रमाणात गव्हाचं पीठ वापरू शकता, बाकी पद्धत सेम आहे. तडका पॅनमध्ये 1 चमचाभर साजूक तूप घ्यायचं आहे. तूप छान धूर येईपर्यंत कडकडीत गरम करून घ्या. गरम गरम तूप ह्या पिठावर ओतायचं आहे. सुरुवातीला गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर हाताने हे पीठ मस्त असं चोळून घेणार आहोत. सर्व पिठाला हे गरम तूप लागलं पाहिजे, म्हणजे जे आवरण आहे ते खुसखुशीत तयार होतं. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा जितका घट्ट मळता येईल तितका घट्ट मळायचा आहे, त्यामुळे करंजी खुसखुशीत आणि कमी तेलकट होईल. म्हणून पाणी कमी वापरून घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे दुधाचा वापर अजिबात करू नका, दुधामुळे करंजी लवकर खराब होते, खवट होते. तर पीठ छान घट्टसर मळून झालेलं आहे. त्यावर झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ रेस्ट करायला ठेवल्यामुळे छान फुलून येईल. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून गरम कढईमध्ये आपण 1 चमचा खसखस आणि 1 चमचा पांढरे तीळ घालणार आहोत. मंद गॅसवर 2 मिनिटं भाजून घेऊया. असं भाजल्याने आपली करंजी 2 महिन्यापर्यंत खराब होणार नाही. 2 मिनिटं आपण याला खरपूस परतून घेतल्यानंतर त्यात मनुके घातले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स इथे ॲड करू शकता. भाजल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून थंड करायला बाजूला ठेवूया.
आता सारख्याच कढईत आपण अर्धा कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट मिळतं ते वापरलं तरी चालू शकेल. म्हणजे रवा पाव किलो आणि 100 ग्रॅम सुकं खोबरं असं हे प्रमाण आहे. 5 मिनटं मंद आचेवर खोबरं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. असं हे भाजलेलं खोबरं काढून बाजूला ठेवूया. खोबरं जास्त काळसर करायचं नाही, नाहीतर सारणाची चव बदलू शकते. सर्व पदार्थ गार करून घ्यायचे आहेत. आता सारख्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. हा रवा मी बारीक 0 नंबरचा घेतलेला आहे. तुमच्याजवळ जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. तुपावर मंद आचेवर ढवळत 8 मिनिटं काळसर न करता छान खमंग असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. रवा चांगला खरपूस भाजून घेतला आहे. थंड करायला बाजूला ठेवूयात. सारख्याच कढईत 0.75 कप गव्हाचं पीठ रोज जे आपण चपातीला वापरतो ते 4 मिनिटं खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. असं जर का गव्हाचं पीठ तुम्ही भाजून सारणामध्ये घातलं तर सारण चविष्ट लागून मिळून येतं. 4 मिनिटं पीठ छान भाजून घेतलं. आता पीठ थंड करायला बाजूला ठेवूया. ही झाली सारणाची पूर्वतयारी. आता आपण सारणाचे सर्व जिन्नस मिक्स करून सारण तयार करून घेऊया. एक परात किंवा ताट घ्या, म्हणजे मिक्स करायला इझी होईल. भाजलेला रवा घ्या. कंप्लीट गार झाल्यानंतर आपण एक एक करून सगळे पदार्थ ह्यामध्ये घालायचे आहेत. हाताने खोबरं असं चुरडून बघितलं की भुगा किंवा पावडर झाली म्हणजे हे परफेक्ट असं गार झालेलं आहे. खसखस, मनुके आणि तीळ घालणार आहोत. त्याचबरोबर वेलची आणि जायफळ पूड घेतलेली आहे. 1 चमचा सुंठ पावडर घालायची आहे. साखर मी मिक्सरमधून बारीक करून ही तयार पिठी साखर 1 कप घेतलेली आहे. पिठी साखर चांगली चोळून घ्यावी. त्यानंतर भाजलेलं गव्हाचं पीठ ॲड करूया. आता या सर्व वस्तू मिळून 500 ग्रॅम इतकं प्रमाण आहे. हाताने सारण मिक्स केल्यानंतर थोडंसं सारण खाऊन पाहायचं, म्हणजे गोड व्यवस्थित आहे की नाही ते कळतं. तर असं करंजीचं चवदार सारण तयार झालेलं आहे. हे सारण एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा, बिलकुल 1 महिनाभर खराब होत नाही, कारण प्रत्येक वस्तू आपण खरपूस भाजून घेतलेली आहे. तर आज आपण मस्त पापुद्रेवाली साठा भरून करंजा बनवत आहोत. त्यासाठी आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे. साठा तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये 0.75 कप कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तुमच्याजवळ कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरी चालू शकेल. 1 कप कॉर्नफ्लोअरसाठी 1 कप साजूक तूप घ्या. दोन्ही एकत्र 2 मिनिटं छान फेटून हे असं बटरसारखं तयार केलेलं आहे. हा साठा आपला तयार झाला आहे. हे आता बाजूला ठेवूया.
20 मिनिटं झालेली आहेत. रेस्ट करायला ठेवलेलं पीठ मस्त रव्यामुळे फुलून आलेलं आहे आणि रव्याने देखील पाणी शोषून घेतल्यामुळे आणखीन हे थोडं घट्ट झालेलं आहे. आता हे पीठ थोडंसं मळून घ्यायचं आणि एकसारखे पिठाचे 4 भाग करायचे. त्यातलाच एक गोळा घ्यायचा आणि पातळ चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. उरलेले तीनही गोळ्यांची सारख्याच पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. एक चपाती घ्यायची, त्यावर अर्धा पाऊण चमचा साठा टाकायचा आणि हाताने पातळ पसरून घ्यायचा. खूप जाड किंवा पातळ थर करायचा नाही. साठा असा चपातीला लावून घेतलेला आहे. आता यावर दुसऱ्या चपातीचा थर लावून सेम पद्धतीत दुसऱ्या चपातीवर सुद्धा अर्धा चमचा साठा लावून घ्यायचा आहे. आता 3 चपातींना साठा लावून घेतलेला आहे आणि चौथी चपाती आहे ती फक्त यावर ठेवायची आहे. चपातीच्या बाजूच्या कडा अशा दाबून घ्यायच्या म्हणजे कडेने साठा बाहेर येणार नाही. आता घट्टसर रोल करून घ्यायचा म्हणजे करंजीला लेअर्स येतील. रोल केल्यानंतर पीठ थोडंसं ताणून किंवा ओढून घ्यायचं आहे. दाबून दाबून असा रोल करून घ्यायचा आहे म्हणजे घट्ट रोल तयार होईल. असा हा रोल तयार झाल्यानंतर जितक्या लहान मोठ्या करंज्या तुम्हाला बनवायच्या असतील त्या आकारात तुकडे कापून घ्यायचे आहेत. बिनसाठ्याची करंजीसाठी आपण कापून घेतो अगदी तसेच तुकडे कापून घेतलेले आहेत. मस्त लेअर्स आलेले आहेत. आता त्यातलाच एक गोळा घ्यायचा. मी हाताने थोडासा दाब देत आहे म्हणजे संपूर्ण करंजी तयार झाल्यानंतर मस्त याला पापुद्रे येतात. आता हा गोळा पातळ लाटून घ्यायचा. जितकी पातळ पाती लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. हवं असेल तर थोडं मैद्याचं पीठ लावू शकता. आपण या सर्व पाती लाटून घ्यायच्या आहेत. इथे आपण एक पाती घेतली आहे. आता मी तुम्हाला 4 वेगवेगळ्या पद्धतीत करंजीचे आकार बनवून दाखवणार आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते ती वापरा. असा हात ठेवायचा म्हणजे सारण कडेला पसरत नाही. कडेने याला मी दूध लावून घेत आहे. दोन्ही बाजू एकत्र करून घ्यायच्या आणि बोटाने कडा छान दाबून घ्यायच्या आहेत म्हणजे व्यवस्थित हे असं चिटकेल आणि तेलामध्ये करंजी सुटणार नाही. आता अशी ही कापणी घ्या, तुमच्याजवळ नसेल तर पिझ्झा कटर घ्या आणि सिम्पली बाजूने कट करा. अगदी झटपट आपली करंजी तयार आहे. साचा न वापरता ही दुसरी पद्धत आपण वापरणार आहोत. पहिली पाती जशी आपण सारण भरून घेतली अगदी सारख्याच पद्धतीने दुसरी देखील आपल्याला सारण भरून कडेने दूध लावून प्रेस करून घ्यायची आहे. आता काटेरी चमचा असतो त्याने असं आपल्याला कडा फक्त दाबून घ्यायचे आहेत. याने डिझाईन पण छान येते आणि बाजूच्या कडा व्यवस्थित दाबल्या गेल्यामुळे तेलामध्ये करंजी सुटत नाही. दुसरी बाजू देखील अशी दाबून घ्यायची.
आता तिसरी पद्धत बघूया. पहिल्या पातीप्रमाणे सारण भरून दूध लावून प्रेस करून घ्यायची. आता कोल्ड्रिंकचं बूच घ्यायचं, कडेने असं प्रेस करायचं, बस आकर्षक डिझाईनमध्ये आपली करंजी तयार. तुमच्याकडे घरी साचा नसेल तर या पद्धतीने ही करंजी अशी करून घेऊ शकता. मस्त डिझाईनची करंजी तयार झाली आहे. आता चौथी पद्धत बघूया. तुमच्याजवळ साचा असेल तर वेल अँड गुड. साच्याच्या करंज्या झटपट तयार होतात आणि दिसायला एकसारख्या छान दिसतात. एक पाती घेतली, मावेल तितकं सारण घातलेलं आहे, दूध लावून कडा दाबायच्या आहेत. हा असा साचा घेऊन त्यावर ठेवून असं फक्त आपल्याला दाबून घ्यायचं आहे. कडेचं पीठ काढून टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता साध्या सोप्या पद्धतीत अजिबात जास्त मेहनत न घेता तुमची ही आकर्षक डिझाईनवाली करंजी सारख्याच आकारात तयार होतील. साच्याने करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. आता तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवून तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सुरुवातीला करंजी तळण्यासाठी तेल जास्त गरम करायचं नाही. तेल जास्त गरम केल्याने करंज्या तेलामध्ये सुटतात, पण करंजी तेलामध्ये सोडल्यावर मात्र गॅस मोठा करायचा आणि वरून झाऱ्याने असं तेल टाकून हलवत राहायचं. 2 मिनिटांनंतर हलकासा रंग बदलतो. नंतर 2 मिनिटांनंतर बाजू पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने 2 ते 3 मिनिटं हलक्याशा गोल्डन रंगावर तळून घ्यायची आहे. सफेद असताना काढायची नाही, नाहीतर करंज्या नरम पडतील, खुसखुशीत तयार होणार नाहीत. मी दाखवल्याप्रमाणे जर का तुम्ही करंज्या केल्या तर तुमच्या देखील करंज्या तेलामध्ये बिघडणार नाहीत, सुटणार नाहीत आणि मस्त खुसखुशीत होऊन त्याला छान पापुद्रे येतील. आता जी पद्धत तुम्हाला योग्य सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करून बघा. मी घेतलेल्या पाव किलो या प्रमाणामध्ये 25 करंज्या तयार झालेल्या आहेत. करंज्या गरम असताना डब्यामध्ये भरायच्या नाहीत, नाहीतर त्या नरम पडतील. कंप्लीट गार झाल्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये बंद करून ठेवायच्या. करंजी गार झाली आहे. एक करंजी मी तुम्हाला तुकडे करून दाखवते. तर साध्या सोप्या पद्धतीत पापुद्रेवाली खुसखुशीत करंजा तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तर तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये करंजी बनवायची कोणती पद्धत आवडली ते कमेंट करून नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया एका माहितीपूर्ण रेसिपीसोबत. तोपर्यंत होममेड खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.